राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर असताना वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी S C S T O B C आरक्षण संदर्भात बोलताना ओबीसी समाजाची पुढील भूमिका कशी असायला हवी यावर यवतमाळ येथे महत्त्वाचे भाष्य केले आहे. रविवारी डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात निघालेली S C S T O B C आरक्षण बचाव यात्रा यवतमाळ येथे पोहोचली. या दरम्यान टिंबर भवन येथे आरक्षण बचाव रॅलीच्या सभेत आरक्षणासंदर्भात विविध मुद्द्यावर ते बोलले. ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण देण्याचा या वर्गाचा विरोध आहे आणि दुसरीकडे ओबीसी वर्ग हा हिंदू व हिंदुत्वाचे रक्षण करत आहे, तर ओबीसी आरक्षण बचावासाठी आर एस एस आणि हिंदुत्ववादी संघटना या मुद्द्यावर ओबीसींच्या पाठीमागे का नाही असा सवाल ओबीसींनी या संघटनांना करावा असा सल्लाही डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी या माध्यमातून ओबीसी समाजाला दिला आहे. ओबीसी वर्गासमोर या आता आधी धर्म वाचवायचे की आपलं आरक्षण हा प्रश्न असल्याने येत्या विधानसभा निवडणुकीत एस सी एस टी सोबत मिळून ओबीसी वर्गाने धर्माच्या आधारे मतदान न करता यंदा फक्त आरक्षण वाचवण्यासाठी मतदान करावे असे आवाहन त्यांनी यवतमाळ येथे आयोजित जनसभेत केले.
मी म्हणतोय की इथला असणारा ओबीसी जो आहे तो कुर्बानीचा बकरा आहे, तो कुर्बानीचा बकरा आहे. तो कोणासाठी कुर्बानीचा बकरा आहे? तर श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा. तो मग कुणाच्या इशाऱ्यावरती चालतो? तर पश्चिम महाराष्ट्राच्या पाटलाच्या इशाऱ्यावरती चालतो. तो पश्चिम महाराष्ट्राच्या पाटलाच्या इशाऱ्यावरती चालतो. तेव्हा कुणबी म्हटला मी ओबीसी आहे असं जर म्हटला तर त्याला पहिल्यांदा विचारा की बाबा तू मतदान कोणाच्या बाजूने करशील? पाटलाच्या बाजूने करशील की आपल्या बाजूने करशील? मराठ्यांच्या बाजूने करशील की आपल्या बाजूने करशील? का का शंका आहे? माझ्याकडे अनेक जण करून द्यायची असेल तर आपण एक लक्षात घ्या, राजकीय जाणीव आपल्याला जर करून घ्यायची असेल तर ओबीसी एकटवला आहे, एकत्र आलेला आहे आणि तो आता आरक्षण वाचवायला निघालेला आहे. हा संदेश जाणं महत्त्वाचं आहे. मराठा श्रीमंत मराठ्याने नवीन डाव त्या ठिकाणी टाकला आणि तो म्हणजे की विधानसभेनंतर ओबीसीची जी मागणी आहे की जात न्याय जनगणना झाली पाहिजे, ती ताबडतोब मान्य करतील, ती ताबडतोब मान्य करतील आणि ताबडतोब मान्य करून ती ती अंमलबजावणी करतील. पण त्याच ठरावाबरोबर अजून एक ठराव केला जाईल की जात गणनेची आकडेवारी जोपर्यंत येत नाही आणि आकडेवारी येत नाही तोपर्यंत टक्केवारी कळत नाही आणि टक्केवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला हे सभागृह स्थगिती करते, हे सभागृह स्थगिती करते. आरक्षणाचं काय झालं? बट्ट्याबोल झालं. कोर्टातून असणाऱ्या ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती आहे की नाही आहे? आहे की नाही आहे? आहे ना. तोच मार्ग अवलंबला जाईल. मला काही महाभाग बघतात की आपण कोर्टामध्ये जाऊ, म्हटलं निश्चितपणे जाऊ. इथल्या ओबीसीने मराठा समाजाला कधी चॅलेंज केलंय का आमदारकीमध्ये, खासदारकीमध्ये, सहकारी चळवळीमध्ये? तर नाही, कधीच केलेलं नाही. जरांगे पाटलाच्या निमित्ताने, जरांगे पाटील यांच्या निमित्ताने हा जो गरीब मराठा आहे की ज्याला मी रयतेचा मराठा म्हणतो, आणि सत्तेतला मराठा जो आहे तो एकशे एकोणसत्तर कुटुंब महाराष्ट्रातली सत्ता सत सत्ता आहे ते निझामी मराठी आहेत. या निझामी मराठ्याने गेले चाळीस पन्नास वर्ष सत्ता आपल्या काबीज ठेवलेली आहे आणि सत्ता काबीज ठेवून या गरीब मराठ्याला जे आहे दाबण्याचा प्रयत्न केला आहे. आता तो उठाव करतोय. तो उठाव करताना ते ओबीसीला ओबीसीला त्यांनी डिवचलं की मला आरक्षण पाहिजे, तुझ्यातून आरक्षण पाहिजे. मी जरांगे पाटला पाटलाचं आभार मानतो की त्यांनी ही मागणी मागितली, त्यांनी ही मागणी मागितली म्हणून त्याचे जाहीर आभार मानतो. त्यांनी ही मागणी मागितली नसती तो ओबीसी राजकीय दृष्टिकोनातून जागृत झालाच नसता आणि त्याची मान कधी कापल्या गेली असती हेही त्याला कळलं नसतं. तेव्हा जरांगे पाटलाने जागृत केलं, ओबीसी जागृत झाला आणि आता तो म्हणतोय की मी माझं आरक्षण वाचवणार. चांगली गोष्ट आहे. आपण सावध राहणं हे महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की शंभर आपण उरलेले प पंचेचाळीस आणायचे आहेत. एस सी एस टीच्या आरक्षणाच्या जागा किती याची आपल्याला माहीत आहे का?
एस सी एस टीचा आरक्षणाच्या जागा किती आहेत याची आपल्याला जाणीव आहे का? किती आहेत? दोन्ही मिळून मी विचारतो, सत्तावन्न आहेत, सत्तावन्न आहेत. आता एकशे पंचेचाळीस हा जर गाठायचा असेल तर एक लक्षात घ्या की जसं ओबीसी गाठायला बघतोय तसा जरांगे पाटील सुद्धा गाठायला बघणार, शरद पवार सुद्धा गाठायला बघणार. जरांगे पाटील आणि शरद पवार हे सुद्धा एकशे पंचेचाळीसचा आकडा गाठायला बघणार आणि त्यांचा डोळा हा या आरक्षित जागेवरती राहणार. आता हा आरक्षित जागेमधला जो जो निवडून येईल तो कोणाच्या ताब्यात राहील? ज्याला मतदान, त्याला ज्यांनी मतदान केलंय त्याच्या तो ताब्यात राहील. आता ओबीसीना या सत्तावीस सत्तावन्न जागा आपल्या ताब्यामध्ये घ्यायच्या आहेत तर ओबीसीने झाडून पुसून या सत्तावन्न आरक्षित उमेदवार जे आहेत त्याला आपण मतदान केलं पाहिजे. झाडून पुसून आपण मतदान त्याला केलं पाहिजे. म्हणजे मग तो सांगेल की मला ओबीसीने मतदान केलेलं आहे, मला त्याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. कुठला तर हा खतरा आपण लक्षात घ्या की धर्मावरती नाही, हा खतरा तुमच्या आरक्षणावरती आहे, लक्षात घ्या. हे जे सांगतात धर्म खतऱ्यामध्ये आहे, त्यांना पहिल्यांदा विचारा की तुम्ही जरांगे पाटलांच्या बाजूने आहात की आमच्या बाजूने आहात. जरांगे पाटलाची मागणी काय आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, ही त्यांची मागणी आहे. आणि ओबीसी असं म्हणतोय की ह्या मागणीला आमचा विरोध आहे, कारण का आम्ही असताना मराठ्यांना ताटामध्ये घ्यायला तयार नाही, तुम्हाला वेगळं ताट त्यांना करून द्यायचं असेल तर द्या. मग या मागणीच्या पाठीमागे आर एस एस का उभी नाही? या मागणीच्या पाठीमागे असताना हिंदू महासभा का उभी नाही? विश्व हिंदू परिषद का उभी नाही? बजरंग दल का उभा नाही? हा प्रश्न आपण विचारणार आहात की नाही? जर ओबीसी हिंदू आहे, तो हिंदूचा स आरक रक्षण करत असेल, तो रक्षण करत असेल तर मग तुम्ही आमचं रक्षण का करत नाही? इथे मग तुम्ही आम्हाला वाऱ्यावरती का सोडताय?
इथे तुम्ही आम्हाला वाऱ्यावरती का सोडताय? हा ओबीसीने आता असणारा प्रश्न विचारायला लक्षात घेतलं पाहिजे, विचारलं पाहिजे, तरच त्यांना उत्तर मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसीकडे दोन गोष्टी आहेत, आरक्षण वाचवायचा की धर्माला मतदान द्यायचं, कोणाला मतदान द्यायचं? मी इथल्या ओबीसीना विचारतो, कोणाला मतदान द्यायचं? आरक्षणासाठी मतदान करायचं, धर्मासाठी मतदान करायचं? आता हा आरक्षणासाठी आहे तर गावोगावी जाऊन आपण असणारा प्रचार केला पाहिजे की आपलं मत ह्यावेळेस आरक्षणासाठी. गावोगावी जाऊन आपण असणारा प्रचार केला पाहिजे की यावेळेस माझं मत आरक्षणासाठी. आता इथे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की कुणबी भट सुद्धा ओबीसी आहे, तो ओबीसी आहे बरोबर आहे, आरक्षणासाठी तो कुणबी होतो, त्याला आपण असं विचारलं पाहिजे की उद्याची जी नवीन विधानसभा येणार आहे त्या विधानसभेमध्ये आरक्षणाला धोका आहे हे आपण लक्षात घ्या. तो धोका काही आहे काय का शरद पवार असं म्हणून गेले की दोनशे पंचवीस समाजाचे आमदार आम्ही आणू. समाजाचे म्हणजे म्हणजे काय होणार की उद्याच्या परिषदेमध्ये एक शक्यता जी आहे की मराठा हा ओबीसीमध्ये अंतर्भूत करून त्याला आरक्षण दिलं म्हणून ठराव होऊ शकेल. किती?